नमस्कार मित्रांनो, या घडीची सर्वात मोठी बातमी म्हणजे सध्या शिवसेनेत झाले सर्वात मोठी संघटना विलीन. मराठवाड्यामध्ये सर्वात जास्त कार्यकर्ते असणारी संघटना ठाकरेंच्या शिवसेनेत विलीन. भाजपसह शिंदेनाही फोडलाय ठाकरेंनी घाम. बघूया कोणती आहे संघटना आणि सध्या मातोश्रीवर कसा झाला जाहीर प्रवेश. सध्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये उद्धव ठाकरे अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याकडे कार्यकर्ते आकर्षित करून घेत आहेत. यातच सुषमा अंधारे शिवसेना उपनेत्या यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेत आज सर्वात मोठा पक्षप्रवेश झाला आहे. यावेळी मराठवाड्यामध्ये आवाज बुलंद करणारी युवा भीमसेना यांचे संस्थापक अध्यक्ष पंकजभाऊ काटे यांच्या हजारो पदाधिकाऱ्यांनी आज शिवसेनेत जाहीर प्रवेश केला आहे. यामुळे सध्या संपूर्ण संघटना शिवसेनेत विलीन झाल्याचंही त्यांनी म्हटलंय. यामुळे ही संघटना शिवसेनेच्या संपूर्ण कामानिशी शिवसेनेत विलीन होते असं त्यांनी उद्धव ठाकरेंच्या हस्ते शिवबंधन बांधताना सांगितलंय. त्यामुळे उद्धव ठाकरे यांचा आवाज सध्या देशभरामध्ये घुमतोय. मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतं? ठाकरेंचा आवाज सध्या मोदी शहा यांच्यापर्यंत पोहोचला आहे आणि देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांना घाम फोडलाय का? नक्की आपण यावरती आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. महाराष्ट्रात पुन्हा एकदा ठाकरे राज निर्माण होणार का? नक्कीच आपल्या यावरती प्रतिक्रिया द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.